ऊस दराची पहिली ठिणगी सांगली जिल्ह्यातील भिलवडी येथे ऊसाचा दर जाहीर न करताच ऊस नेणारी वाहने धरली रोखून सोनहिरा कार हुतात्मा कारखाना क्रांती कारखाना दत्त इंडिया कारखाना या कारखान्यांच्या वाहनांचा समावेश उसाला पहिली उचल सदतीसशे एक्कावन्न रुपये तसेच गतवर्षी गायब झालेल्या ऊसाला दोनशे रुपये मिळाल्याशिवाय वाहने सोडणार नाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे कार्याध्यक्ष संदीप राजोबा तालुकाध्यक्ष बाळासाहेब शिंदे तसेच युवा आघाडीचे अध्यक्ष धन्यकुमार पाटील मनोहर पाटील राजू पाटील व ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते आंदोलनाच्या वेळी भिलवडी पोलीस स्टेशनने ठेवला होता चोख बंदोबस्त स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं उसाला पहिली उचल विनाकपात सदतीसशे एक्कावन्न रुपये मिळाली पाहिजे तसंच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपयाचा दुसरा हप्ता मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी चोवीसाव्या ऊस परिस्थितीमध्ये हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा ठराव मांडला होता आणि त्याला सर्वांनी संमती दिली होती आज जवळपास कारखाने चालवून दोन ते तीन दिवस झाले आम्ही दीड महिन्यापूर्वीना सांगितलं होतं परंतु आ, सांगली जिल्ह्यातील अद्याप एकाही कारखान्याने या ठिकाणी ऊस दराची कोंडी फोडलेली नाही खऱ्या अर्थानं कारखाना चालू करत असताना त्या ठिकाणी उसाचा दर एफ आर बी किती बसतो हे जाहीर करणं गरजेचं असताना था कोणीही जाहीर केलेलं नाही जोपर्यंत हा निर्णय लागणार नाही तोपर्यंत भाजीमानी शेतकरी संघटना या फिलोडीमधील एकही वाहन हलू देणार नाही चोवीसाव्या दे ऊस परिषदेमध्ये जयसिंगपूर या ठिकाणी राजू शेट्टीने हजारो शेतकऱ्यांच्या समक्ष उसाचा दर जाहीर केला होता किंवा उसाच्या दराची मागणी केली होती सांगली जिल्ह्यातील कारखानदारांनी आज अखेर कुणीही दर जाहीर केलेला नाही परंतु दोन तीन दिवस जरा उत्तुरी चालू आहेत तुम्ही जरा सांगू इच्छितो की पहिल्यांदा दर जाहीर करा आणि त्यानंतर तुम्ही कारखाने चालू करा त्याच्याशिवाय हे जे ट्रक मालक आहेत ट्रॅक्टर मालक आहेत किंवा तोडणी करणारी माणसं आहेत त्यांनाही मी सांगू इच्छितो की ज्यावेळी तुमचे पैसे भरवून हे मुकादम पळून गेले त्यावेळी सहकारी शेतकरी संघटना तुमच्या पाठीमागं ठामपणे उभी राहिली आज तुम्ही संघटनेच्या पाठीमागं शेतकऱ्यांच्या पाठीमागं ठाम असणं गरजेचं आहे अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना संघर्षाच्या पवित्र्यात आहे